इचलकरंजीतील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये या व खरेदीचा आनंद लुटा. L E D T V, fridge, mobile, laptop, mobile accessories, washing machine, home theatre यासारख्या उपयोगी वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क शहाण्णव तेवीस सव्वीस बावीस झिरो सात आणि ब्याण्णव त्र्याहत्तर त्र्याहत्तर त्रेपन्न त्रेपन्न. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील मनसेच्या वतीने राजगुरुनगर येथे अल्पवयीन मुलीचे लैंगिक शोषण करून तिची निर्घृणपणे हत्या करणाऱ्या नराधमांना फाशीची शिक्षा द्यावी या मागणीचे निवेदन आज प्रांताधिकारी यांना देण्यात आलं. यावेळी मनसेचे पदाधिकारी उपस्थित होते. राजगुरुनगर येथे दोन चिमुकल्या मुलींवर लैंगिक शोषण करून त्यांची निर्घृणपणे हत्या करणाऱ्या आरोपींना फाशीची शिक्षा मिळावी अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने प्रांताधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. सदरचे निवेदन नायब तहसीलदार संजय काटकर यांनी स्वीकारलं. दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की राजगुरुनगर, जिल्हा पुणे येथे दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मकवाने गोसावी समाज कुटुंबातील दोन सख्ख्या बहिणींचे अजय दास या परप्रांतीय नराधमाने लैंगिक शोषण करून निर्घृणपणे हत्या केली होती. हे कुटुंबीय भटके विमुक्त जाती व जमाती गोसावी समाजाचे असून सदरील कुटुंबीय पोट भरण्यासाठी परगावी मोलमजुरी करण्यासाठी गेलेले असून त्या मुलींवर अत्याचार झालेला असून त्या नराधमांना फाशीची शिक्षा मिळावी ही मागणी इचलकरंजी मनसेच्या वतीने प्रांताधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. अशा नराधमांना फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवून फाशी द्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. तसेच केंद्र व राज्य सरकारने शक्ती कायदा लागू करावा अशीही मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी मनसे शहराध्यक्ष रवी गोंदकर, प्रतापराव पाटील, मनोहर जोशी, नितीन कटके, महेश शेंडे, रोहित कोटकर यांच्यासह मनसेचे पदाधिकारी उपस्थित होते.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आज आम्ही प्रांत कार्यालय येथे परवा बावीस तारखेला जी घटना झालेली, वयाच्या आठ आणि नऊ वर्षाच्या मुलींच्यावर झालेला अत्याचार व हत्या ह्याच्या निषेधार्थ आम्ही प्रांताधिकाऱ्यांना निवेदन दिलं आज पक्षाच्या वतीने. महाराष्ट्रामध्ये हे होत असलेल्या वारंवार या मुलींच्यावर अत्याचार हे कुठंतरी थांबले गेलं पाहिजे. महाराष्ट्र शासनाने शक्ती कायदा त्यांच्यावर लागू करून लवकरात लवकर त्या ज्यांनी कोणी नराधाम जे केले त्याला फाशी शिक्षा दिली गेली पाहिजे अशी आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून मागणी आहे. कारण की परवाच मला वाटतं पालघरमध्ये काय बदलापूर या ठिकाणी जी घटना घडलेली त्यावेळी महाराष्ट्र शासनाने असं सांगितलेलं होतं की सी सी कॅमेरा प्रत्येक शाळेवर बसवलं गेलं पाहिजे, पण इचलकरंजीमध्ये देखील सी सी कॅमेरा जे मला वाटते मंजूर असून ते अजूनपर्यंत बसवलं गेलं गेलं नाही. त्यामुळं महाराष्ट्र शासनाने देखील पैसे देखील मंजूर केलेले आहेत तरी बसवलं गेले गेलं नाही. महाराष्ट्र शासनाने लवकरात लवकर हे अंमलबजावणी करावेत, कारण की होणाऱ्या आमच्या मुलींच्यावर अत्याचार हे कुठंतरी थांबले गेलं पाहिजे.
आज तर छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र असून आज आमच्या मुलींच्यावर अशा पद्धतीने अत्याचार होते, कुठं निंदनीय गोष्ट आहे. हे महाराष्ट्रासारख्या आपल्या महाराष्ट्रामध्ये राज्यामध्ये ते कुठं थांबले गेले पाहिजे. नाहीतर महाराष्ट्र शासनाकडनं जर कडक कारवाई होत नसेल तर आमच्या ताब्यात द्या, आम्ही त्यांचा चौरंग करून सोडू. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.